करणार आहे तो डाईस त्या संख्यांवर टाकणार. ज्या संख्येवर तो डाईस पडला ती संख्या ओळखायची आणि सांगायची. बघा बरं कोण बरोबर सांगतंय. हं, टाक ग. किती आली सांगा आयुष, तुम्ही सांगा. किती? मोठ्याने बोला. शाब्बास. चला उचला पटकन. किती आली परलीन, तुम्ही सांगा. राहेल परलीन किती आहे? बोला सर्वांनी. शाब्बास. मोठ्याने बोला सर्वांनी. शाब्बास. किती आले परलीन आणि ते सांगतील. सांग बेटा परलीन, किती आहे बोला. शाब्बास. आता तुम्ही अर्पण. अठरा. शाब्बास. बोला मोठ्याने. किती आले परलीन? किती राहेल? किती? नीट बघ, तिकडची नाही इकडची संख्या. तिला बोट दाखवून सांग किती संख्या बेटा ती. हां, शाब्बास. बोला मोठ्याने.